लक्ष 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 लक्ष.
समर्थ सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे नवीन इमारतीत स्थलांतर व उद्घाटन सोहळा. इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील समर्थ सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या नावाजलेल्या रुग्णालयाचे नवीन इमारतीत स्थलांतर व उद्घाटन सोहळा रविवारी दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते होणार असून हा कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीनं संपन्न होणार आहे. समाजासाठी आरोग्यसेवा अधिक सक्षम व व्यापक व्हावी या उद्देशाने आधुनिक सोयी सुविधांनी युक्त नवीन इमारतीत हॉस्पिटलचे स्थलांतर करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, डॉक्टर असोसिएशन घोटी व इगतपुरी मेडिकल लॅब असोसिएशन, पत्रकार बंधू आणि विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. ठिकाण: समर्थ सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, घोटी, सिन्नर फाटा, खंबाळे, नाशिक.